भाजप शिवसेनेचे पदाधिकारी, प्रमुख कार्यकर्त्यांचं मनोमिलन व्हावं आणि लोकसभा निवडणुकीचा प्रचार सुरळीत व्हावा यासाठी नागपुरात युतीचा मेळावा आयोजित केलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत युतीचा संयुक्त मेळावा नागपुरात होणार आहे. दुपारी दोन वाजता देशपांडे सभागृहात हा मेळावा होणार आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यासह विभागातील सर्व खासदार, आमदार यावेळी उपस्थित राहणार आहेत. युतीच्या या संमेलनाच्या तयारीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी गजानन उमाटे यांनी.
महाराष्ट्रात शिवसेना आणि भाजपची युती झाल्यानंतर विदर्भात पहिले कार्यकर्ता संमेलन होत आहे. पहिलं संमेलन अमरावतीमध्ये आहे तर दुसरं संमेलन या ठिकाणी नागपूरमध्ये आहे. आपण बघू शकतो नागपूरच्या देशपांडे सभागृहाच्या मेन प्रवेशद्वारावर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी जे प्रणेते होते शिवसेना भाजप युतीचे, त्यांचे फोटो लागलेले आहे. आणि या भाजप शिवसेना युती संमेलन जे आहे त्याला नाव देण्यात आलेलं आहे. आज पूर्व विदर्भातल्या सहाही जिल्ह्यातले शिवसेना आणि भाजपचे प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी येणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे एकाच मंचावर या ठिकाणी येणार आहे. आणि गेल्या काही दिवसांमध्ये दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये जे मनभेद आणि मतभेद निर्माण झाले होते ते मनभेद आणि मतभेद कसे दूर करता येईल आणि दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये समन्वय कसा साधता येईल जेणेकरून आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये भाजप आणि सेनेच्या युतीला चांगली कामगिरी करता येईल, त्याच उद्देशानं विदर्भात दोन संमेलन होत आहे. अमरावतीत पहिलं आणि दुसरं नागपुरात. बाराशे कार्यकर्ते या ठिकाणी येणार आहे पूर्व विदर्भातल्या सहाही जिल्ह्यातले. आणि या ठिकाणी उद्धव ठाकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या कार्यकर्त्यांमध्ये समन्वय कसा घडून येईल आणि आगामी काळात निवडणुकीची तयारी दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना मिळून कशी करता येईल यासाठी सक्सेस मंत्र जे आहे तो दिला जाणार आहे या समन्वय मेळाव्यामध्ये. कॅमेरामॅन सुजित राठोडसह Gajanan Umate, T V nine Marathi, Nagpur.
अमरावतीमध्ये देखील सांस्कृतिक भवन येथे भाजप सेना युतीचे विभागीय संमेलन आयोजित करण्यात आलेलं आहे आणि याचाच आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी, तो पाहूया.
भाजप शिवसेनेची युती झाल्यानंतर प्रचाराची रणनीती आखायला सुरुवात झाली आहे. त्याच अनुषंगानं राज्यातील विभागीय स्तरीय पहिला महामेळाव्याचं आयोजन जे आहे ते अमरावतीमध्ये करण्यात आलं आहे आणि अमरावतीच्या संत ज्ञानेश्वर या भवनामध्ये या आयोजनाची तयारी जी आहे ती सुरू आहे. साधारणतः साडेबाराच्या दरम्यान हा महामेळावा जो आहे तो सुरुवात होणार आहे. जवळपास या सभेमध्ये, या महामेळाव्यामध्ये शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच राज्यातील पस्तीस आमदार, सहा खासदार व इतर मंत्री देखील या महामेळाव्याला संबोधित करणार आहे. प्रचाराची काय रणनीती राहणार आहे या अनुषंगाने ह्या महामेळाव्याचं आयोजन आहे. संपूर्ण विभागातले कार्यकर्ते जे आहेत ते या ठिकाणी येणार आहेत. नेमकं प्रचार प्रसार कशा पद्धतीनं व्हायला पाहिजे याची रणनीती जी आहे या महामेळाव्यात होणार आहे. अमरावती कॅमेरा पर्सन अनिल सर, Surendra Kumar Akode, T V nine Marathi.
तर युतीची अमरावतीत हे संयुक्त संमेलन होत आहे आणि साडेबाराच्या सुमारास या महामेळाव्याला सुरुवात होणार आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.